या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
हे काय काय
डेपो मॅनेजर कोण आहे?
तुम्ही आहात ना? हे काय हे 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 दिसतंय ना तुम्हाला?
स्वच्छता करून घ्या.
हा, लोक इकडे पिचकाऱ्या घेतात आणि इकडे पाणी पिणार. काय अस्वच्छता ही! पाणी पाणी प्यायला आहे ना हे? मग इकडे हे एवढी घाण आहे, काय लोक पाणी पितील सांगा?
कायम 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 स्वच्छ ठेवतो.
हा, काय म्हणजे फक्त कालच मी येणार म्हणून अस्वच्छ झालाय? मग तुम्ही काय हे बघत नाही का हो आल्यानंतर? मी आलो म्हणून फक्त बघताय का?
नाही सर, आम्ही नाही नाही पाहतो पाहतो सर आम्ही, पण आम्ही आता काळजी घेऊ सर.
तुमची जबाबदारी नाही फक्त मला फोटो दाखवायचे, एसटी ही चालू केली, ती चालू केली. मग काय काळजी घेऊ? हे असली घाण. घाण सामान असं इकडे असं करतो म्हणजे हे बॅनर वगैरे कसले घाण सामान आहे.
ते करतो.
फिर वो कैसा पैसा दे रही
सरका जरा साहेब.
मानते नहीं वो फिर कैसा दे रहे थे? अभी जाओ, आप जाओ बोला वो.
नहीं, वो देते उनको बोल देते कि जाइए ऐसा.
अरे मगर पैसा अगर आप लेते नहीं हो तो फिर क्यों रुकी हो महिला? वो पर्स में से पैसा निकाल के आपको देने के लिए तो उनको पता चला रहेगा ना कि बाबा पैसा लेते इसलिए ना. कितनी बार साफ सफाई है, गंदगी इतनी कैसी है इधर?
बाकीचे थांबा जरा, विनंती आहे.
तरी आता साफसफाई करायला सुरुवात केली.
इधर आओ तुम.
हे आता मला सांगा, ही साफसफाई करायला आता सुरुवात केलेली आहे आणि जी पण आहे ही एवढी अवस्था वाईट आहे.
नहीं सर, सफाई साफ रखते ही हैं सर, साफ नहीं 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 नहीं, ऐसा नहीं है सर.
फिर आज नहीं रखा, आज छुट्टी है, सैटरडे संडे. फिर
बस साफ तो रोज ही तीन टाइम करते हैं सर.
फिर ये साफ करते तो ये इतना गंदा कैसे है?
नहीं सर, साफ
हा? तो कुठल्या संस्थेला दिलं हे?
ये अमर उजाला बहुउद्देशीय संस्था आहे, तांबळी
कोण आहे ते? कोण आहे?
कारवाई करा त्यांच्यावर. हे असल्या पद्धतीने हे काय आहे?
हो सर.
हे अशी अवस्था जर अशी आहे, दुरुस्त करून घ्या ताबडतोब.
आम्ही दुरुस्त हे हे करून घेतो, दुरुस्त करून पण घेतो सर. हो सर, हो सर, ताबडतोब.
आणि लोकांना काय, अहो लोक पैसे देऊन जातात ना, तुम्ही काय फुकट सर्व्हिस देताय का त्यांना? अशी अहो, तुमची जबाबदारी आहे.
ताबडतोब सर. हो सर, ताबडतोब करून घेतो सर आम्ही लगेच लगेच लावतो काम सर.
घाणीमध्ये लोक सार्वजनिक श- शौचालयामध्ये एवढी घाण आहे, कसे जाईल लोक? बायकांकडनं, महिलांकडनं पैसे घेता तुम्ही. मी येणार म्हटल्यानंतर हे फक्त इकडे व- फवारणी केली, इकडे औषधं टाकली, काय अवस्था ही? बिचारे कोणी म्हातारे कोतारी माणसं, आपल्यालाच आपण चालताना एवढं स्लीप होईल अशी भीती वाटते, बाकी लोक कसे सिनियर सिटीजन वगैरे जात असतील? हे बरोबर नाही, जबाबदारी नाही का तुमची, मला सांगा.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.